गोदावरी नदी पात्रामध्ये जायकवाडी धरणामधून 3,18,000 क्युसेक्स वेगानं पाणी सोडण्यात आलेलं आहे. त्यामुळं गोदावरीच्या नदीनं रौद्ररूप घेतलेलं आहे, धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. त्यामुळं जे काही गोदाकाठचे गावं आहेत तेथील नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाने दिलेला आहे, जायकवाडी विभागाने दिलेला आहे. त्यामुळं जे काही गावं आहेत, जे गोदावरीच्या तीरावरती बसलेले आहेत, त्या गावांनी प्रशासनाला या ठिकाणी सहकार्य करायचं आहे आणि ज्या प्रशासनानं ज्या ठिकाणी ते त्यांना व्यवस्था केलेली आहे, ज्या गावामध्ये त्यांची व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणं जायचं आहे. आपला जीव कसा सुरक्षित राहील याच्या दृष्टीने आपल्याला घर सोडायचं आहे. आज सकाळपासूनच गोदावरी पात्रामध्ये टप्प्याटप्प्यानं पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलेला आहे आणि आत्ताची ही सध्याची अपडेट आहे. आता 11:30 वाजलेले आहेत आणि ही 11:30 वाजेच्या नंतरची अपडेट आहे. जवळपास 3,18,000 क्युसेक्सने पाण्याचा विसर्ग गोदावरी नदी पात्रामधून करण्यात आलेला आहे. पैठणमध्ये पाणी शिरलेलं आहे, पैठण शहरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि जे काही जायकवाडीचं धरण आहे त्या धरण क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे. जायकवाडीच्या धरणाच्या वरील भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस सुरू आहे. त्यामुळं जायकवाडी धरणाच्या मॅनेजमेंटनुसार या ठिकाणं पाणी विसर्ग वाढवण्यात आलेला आहे आणि याचा फटका गोदावरी काठच्या लोकांना बसत आहे, नागरिकांना बसत आहे. माजलगाव तालुक्यामधील जी गावं आहेत, रिदुरी, शेलगाव, कवडगाव अशा गावांना आता त्या ठिकाणं हलवण्याची सूचना प्रशासनाने दिलेली आहे, स्थलांतराची सूचना दिलेली आहे. आणि आज दिवसभरामध्ये रविवारी सकाळपासूनच गावकरी जे काही गोदाकाठचे नागरिक आहेत त्यांनी आपल्याला स्थलांतरित व्हायचं या उद्देशानं आपली जी काही साहित्य आहेत, जीवनोपयोगी वस्तू आहेत, गुरे आहेत, ढोरे आहेत, जनावरे आहेत याची व्यवस्था करण्यासाठी धावपळ केलेली आहे, तडजोड केलेली आहे. आणि त्यानंतर टाकरवन शाळेमध्ये आहोत आता आपण माजलगावच्या आणि या जिल्हा परिषद शाळेमध्ये त्या नागरिकांची सोय केलेली आहे. नागरिकांचा जीव वाचावा या उद्देशानं त्यांचं स्थलांतरित करण्यात आलेलं आहे, त्यांचं स्थलांतर करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी त्यांची चांगली सोयीसुविधा केलेली आहे. म्हणून गोदावरीच्या तीरावरती जे गावं आहेत, ज्या गावामध्ये अजून नागरिक आहेत त्या गावामधून नागरिक अजून बाहेर आलेले नाहीत, अशा नागरिकांनी कुठल्याही गोष्टीची वाट न पाहता आपला जीव कसा वाचवता येईल किंवा गावामध्ये पाणी येईल आणि परत पाण्यातून बाहेर येता येणार नाही आणि अडचण निर्माण होऊ शकते, त्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे गावात पाणी यायच्या अगोदरच आपण घर आणि गाव सोडलं पाहिजे आणि सुरक्षित ठिकाणं शासनानं दिलेल्या ठिकाणावरती आपण यायला पाहिजे. या ठिकाणं त्यांची पूर्णपणे व्यवस्था करण्यात आलेली आहे, अशा सूचना माजलगाव प्रशासनाने देखील दिलेल्या आहेत. टाकरवनच्या आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये आहोत. या ठिकाणी रिदोरी, कवडगाव आणि अन्य काही गावातील लोक देखील या ठिकाणी आश्रयासाठी आलेले आहेत. या ठिकाणी प्रशासनानं त्यांची चांगली सोय केलेली आहे. पाण्याचा विसर्ग वाढतोय, त्यामुळे धोका टाळण्यासाठी आपण आत्ताच घर गाव सोडणं गरजेचं आहे.